नमस्कार, जे जे फूडच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दाखवायले तुम्हाला शंकरपाळी. दोन वाट्या मैदा छोट्या वाटीनंच करायले मी, गोड नको वाटते कोणाला खायचं. हे बघा, आता मी याच्या पद्धतीनं चिमटभर मीठ टाकायला लागले मी. हे बघा, चवीपुरतं. आणि मी अर्धी वाटी चौथ्या हिश्श्यानं जवळपास मी साखर घ्यायला लागले. साखर ही बारीकच घ्यायची, म्हणजे बिस्किटसारखं आपलं गोड होणार, बिस्किटच्या ह्याच्यात गोड होणार आपलं. बघा, आता मी काय करते, एका पातेल्यात विरघळून घेते. बघा, हे पातेलं, याच्यात अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध टाकूया आपण. हे बघा, अर्धी वाटी साखरात हे अर्धी वाटी दूध आणि मी अर्धी वाटीच तूप घ्यायला लागले. हे माझं बुंदी तळलेलं तूप आहे. तूप थोडं कमी टाकलं तरी चालेल, म्हणजे तेलकट होणार नाही तुमची शंकरपाळी आणि खुसखुस तर होणारच आहे. हे बघा, अर्धी वाटी उकळतं तूप टाकलं मी. वितळून टाकायचे, घट्ट खूप होतं. साखर पण पिट्टी करूनच घ्यायची, तूप पण. आणि हे जस्ट साखर विरघळेपर्यंतच गरम करून घ्यायचे. कोमट करून घेतलेलं आहे. आता ह्यात मी विलायची पावडर नाही टाकणार, थोडं फ्लेवर देणार आहे मी. मी याच्यात टाकलं आहे पायनॅपल इसेन्स. हे बघा, एकच छोटा चमचा आहे माझा. याला स्मेल विलायचीच्या ऐवजी पायनॅपलचा द्यायला मी. हे बघा, कोमट झाले आता. मी हात घालून बघायला लागले. आता मी हे तिंबून घ्यायला लागले.
आता हे आपण तिंबून घेऊ थोडं. तेवढ्या सारणात बरोबर असं झालं. जास्त तिंबायचं नाही, पाणी लावायचं नाही, काही नाही. मी तेवढ्या ह्याच्यात बराबर केलं बघा. तूप टाकल्यामुळं जास्त पण तूप खिजून आणखीन ते काय होते, हे असंच असते शंकरपाळीचं. जाडच पोळी लाटायची असती आणि करायची असते. बघा लाटून घ्यायचं. हे कडाचं जरी आलं असं तसं काही हरकत नाही, कारण शंकरपाळीचं हे असंच होत राहतं आहे. हा का तुम्हाला फार वाटलं ना, एक काम करू शकता तुम्ही. हे बघा करून बघू, असं झालं तर बघू, नाही तर काय आहेच. मी गोलच लाटते, चौकोनी लाटायले. एकच प्लेट महालक्ष्मीपुरतं करायला लागले. तेल तापायला ठेवले आणि ह्याला पीठ टिंबून नाही ठेवायचं, फास्ट घ्यायचं. हे बघा ह्या कडा काढून टाकायच्या. हे बघा मी साधी चौकोनी शंकरपाळी लाटायला लागले. थोडीशी जाडच ठेवली चपातीपेक्षा. शंकरपाळी थोडे लेअर चांगले पडतात जाड ठेवली म्हणजे, पातळ कडक होते. सोपी पद्धत. तापले का बघू.
तेल तापायले, थोडं फास्ट करू आपण. आपल्याला कमीच गॅसवर काढायची आहे शंकरपाळी. का विरघळलेली नाही, काहीच झालेलं नाही. हो का, मस्त झालेली, टम फुगलेली आहे. कमी गॅसवरच आता मी शंकरपाळ्या तो सोडायला लागले. ह्याच बॅटरवर असं यायला लागलं कीच टाकून द्यायचं. आणि काढल्यानंतर पण त्याची प्रक्रिया चालूच राहते, कारण हा मैदा आहे. एका बॅचला एवढंच टाकणार आहे मी, थोडं थोडंच काढून घेणार आहे. आतून सुद्धा बघा छान पकलेली आहे शंकरपाळी. खाऊन बघ गं. आता आपण या लेअरला काढू, कारण त्याची प्रक्रिया ही चालू आहे. किती सुंदर फुगली आहे बघा ही शंकरपाळी, एकदम छान. आता ह्या पहिल्या बॅचमधल्या ह्या आणखीन राहिलेल्या काढू. खूप नाही टाकायच्या, तेलाचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी कमी गॅसवर करतोय ना, मग तेल थंड झालं की चांगले नाही होत त्याचं टेम्परेचर. तोपर्यंत आपण दुसरी बॅच लाटून घेऊ. हे बघा तयार आहे आपली शंकरपाळी, एकदम छान. आणि सारखं विलायचीचा फ्लेवर पडता, तुम्हाला जो आवडतो तो इसेन्स टाका. एक नंबर एक बिस्किटासारखी खुस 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 एकदम सुंदर शंकरपाळी झालेली आहे. तुमच्याकडे होतं का हो असं? आधी गोड पदार्थ कोणाला खायचं म्हणलं की नको नको म्हणतात, आणि एक खाऊन बघायला दिलं कच्चं आहे का ते, ते आता गॅरंटीच राहत नाही लक्ष्मीपर्यंत जातं का नाही ते पुढं. हे बघा, लाईक करा, शेअर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून नक्की बघा. आणि सगळ्यात सोपा पदार्थ, एक तासात होती, त्याच्यापेक्षा कमी वेळ लागतो आणि खूप छान. आणि घरचं ते घरचं, शेवटी आपण काय टाकलं हे आपल्याला माहिती आहे ना, फार महत्त्वाचं आहे. तुम्ही चार वाटी, चार किलो, चार ग्लास कुठलंही चार घ्या, त्याला अर्धीच वाटी किंवा अर्धा ग्लास किंवा तुम्ही जे भांडं घेताल त्याचं अर्ध तूप, अर्ध दूध आणि अर्ध साखर चारला एकदम सुंदर अगदी बिस्किटासारखं गोडपणा असतो आणि मुलांना आवडतो, जास्त गोड आवडत नाही. तुम्ही विलायची टाका, प्रमाण एकदा जमलं ना खूप छान, एकदम मस्त झाली बघा.